हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या मस्त अशा वातावरणात. आज आहे गुरुवार आणि गुरुवार असून आपला नवरात्रीचा स्पेशल दिवस. तर छान असं हळदीचं लेपन करायचं काम चाललेलं आहे स्वातीचं. आज छान असं ऊन पडलंय सगळीकडं. ऊन पडलं की पटापट लगेच घरातले सगळे कपडे बाहेर निघतात, कारण की बरेच दिवस झाले कंटिन्यू सगळा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असला की मग कपडे वगैरे धुतलेले म्हणजे धुवायची एक इच्छा होत नाही, कारण की ते व्यवस्थित वाळत नाहीत. तर आज सकाळ सकाळ थोडंसं वातावरण पाहिलं, आभाळ हे झालेलं, तर बरेचसे कपडे काल आज दोन दिवस कंटिन्यू मग धुवून घेतले. तर छान इथं सकाळचं वातावरण इतकं फ्रेश वाटतंय आणि त्यातल्या त्यात हळदीचं लेपन, अगरबत्तीचा सुवास सगळीकडे पसरला की मस्त होऊन जातं वातावरण, एकदम फ्रेश, प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी येते आपल्या घरामध्ये सुद्धा आणि त्याचबरोबर मनामध्ये सुद्धा. सकाळचं पूजेचं काम म्हणा किंवा मग घरातली कामं म्हणा, पटापट आवरली, एक्स्ट्रा टाईम असला आपल्याकडं की आपल्याला आपल्या आवडीचे कामं करायला वेळ मिळतो आणि एक वेगळ्या वेगळ्या क्रिएटिव्हिटी आपल्या मनामध्ये येतात की हे करावं ते करावं. तर त्यामुळे सकाळचं कामं पटपट होणं खूप महत्त्वाचं आहे. पण हे सगळं सुट्टीच्या दिवशी माफ असतं बरं का ताईंनो, कारण कितीही काही बिझी शेड्यूल असला आणि मुलांच्या शाळेला जर सुट्टी असली, रात्री कितीही ठरवलं की उद्या हे काम करायचंय, मला लवकर उठावाच लागन, पण नाही होत. अलाराम वाजलेला परत बंद करून असं वाटतं पाच मिनिटानंतर उठावं, पण जी झोप लागते तर पुन्हा अर्धा एक तास आपण झोपतोच. म्हणजे माझ्या बाबतीत तरी तसंच होतं स्वातीच्या आणि माझ्या. संडे जर असला ना तर साडेपाच सहाचा अलाराम आम असतो आमचा, साडेपाचचा. तर संडे जर असला ना तर नाहीच साडेसहा सात वाजल्याशिवाय उठ वाटत. अलाराम वाजला की बंद करायचा, परत तो वाजतो दहा मिनिटांनी, परत बंद करायचा. असं करून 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 घड्याळाचा काटा सातवर येतोच. त्याला सुट्टीच्या दिवशी असतं एखाद्या वेळेस पाहिजे पण थोडंसं लेट झोपायला. तर छान असं मस्त ताईंनो ना आज मशरूम आणलेले फ्रेश एकदम तुमच्या दाजींनी. तर इतकी छान भाजीची रेसिपी आहे ताईंनो, सांगते तुम्हाला. ह्या पद्धतीने जर बनवली तुम्ही, कधी जर मिळत असेल मशरूम, तुम्हाला आवडत असेल तर नक्की एकदा ट्राय करा, एकदम मस्त होती. एकदा जर बनवली तर जे खात नाहीत ना ते सुद्धा म्हणणार की मशरूमची भाजी बनवा, इतकी छान होती. तर मी काय केलंय, कोमट पाण्यामध्ये मीठ टाकलंय आणि हे मशरूम याच्यामध्ये धुवण्यासाठी टाकलेलं आहे. तर ते का, कारण काय असतं मिठाने आणि कोमट पाण्याने याच्यामध्ये जे कंपोस्ट वगैरे असतं ना, हे म्हणजे लागलेलं याला वरती ते खत वगैरे, तर ते सगळं निघून जातं, व्यवस्थित असं ते स्वच्छ होऊन जातं. कारण मशरूम करण्याच्या अगोदर व्यवस्थित स्वच्छ होणं खूप गरजेचं आहे. याची वरची जी साल आहे ती काढून घेतली तरी चालेल, ज्यांना एकदमच असं व्हाईट व्हाईट किंवा क्लीन करून पाहिजे, पण मिठाच्या पाण्याने सगळे ते जम्स आहेत ते सगळे मारतात कोमट पाण्याने. त्याच्यामुळं फ्रेश आहे तर मी त्याची वरची सालं काही काढले नाही. तर छान असं धुवून घेतलं, कट केलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट टाकलंय, हळद टाकलेली आहे. आता इथं याच्यामध्ये मी टाकते चिकन मसाला एव्हरेस्टचा, दोन मोठे चमचेभर चिकन मसाला टाकला, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता याच्यामध्ये ना माझ्याकडं दही नव्हतं ताईंनो नेमकं, नाही तर याच्यामध्ये जर अर्धी वाटी दही टाकलं ना मॅरिनेशनला, इतकी सुंदर भाजी होती. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा ताईंनो, घरात सगळे बोटं चाटूनच खाणार आणि पुन्हा पुन्हा मशरूमची भाजी बनवायला रिक्वेस्ट करणार, इतकी छान होती. तर आता दही नव्हतं तर मी काय केलंय, दह्याच्या ऐवजी थोडंसं दोन तीन घट पाणी टाकते आणि छान असं हे हाताने पहा मिक्स करून घेते. दह्याने एक नंबर टेस्ट होते. जी ग्री ग्रेव्ही आहे ना ती ग्रेव्ही इतकी छान मिळून मिसळून येते. याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची क्रीम वगैरे, म्हणजे हॉटेल स्टाईल आपण जी म्हणतो ना मशरूमची, मटर मशरूमची, त्या टाईप होऊन जाते. पण आता दही नेमकं संपलेलं होतं तर मी तशीच बनवते, अशी केली तरी चालेल, पण तुम्ही जर कराल तर दही नक्की टाका याच्यामध्ये, एकदम मस्त होऊन जाते. छान असं मॅरिनेट केलं बघा याच्यामध्ये. आता याला मी बाकीची तयारी करूपर्यंत साईडला ठेवून देणार आहे. मशरूम पाहिलं की आम्हाला उडीसाची आठवण येते, कारण तिकडे इतकं मिळायचं, कुठेही जंगलामध्ये यायचं. आणि हे तरी म्हणजे ऑर्ग पिकवलेलं आहे ऑर्गॅनिक, ते तर असं जंगलामध्ये कुठंही यायचं. क्वार्टरच्या समोर सुद्धा असं भरपूर जंगल होतं. तर उडीसा म्हणल्याच्या नंतर तिकडे जंगलच जंगल, कुठेही थोडंसं बाहेर निघलं की मशरूम पाहायला मिळायचं. पण त्याची टेस्ट एकदम वेगळी, कारण ते देशी गावठी ज्याला आपण गावरान म्हणतो ना ते. तर चला तेलामध्ये इथे जिरे, पुन्हा दोन हिरवी इलायची, एक मोठी काळी इलायची, थोडंसं तेजपत्ता संपलेला आहे ते एक दोन तेजपत्ते, असे गरम मसाले, लवंगा, मिरे हे थोडं थोडं मी टाकून घेतले. बारीक कट केलेला कांदा टाकलाय, आलं लसणाची पेस्ट, हिरवी मिरची टाकून छान असं परतवते. खूप सोपी पद्धत आहे, जास्त आपल्याला त्याला ग्रेव्हीची गरज नाही, पण एकदम भारी रेसिपी आहे ताईंनो, नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये पुन्हा लाल तिखट, धनिया पावडर, हळदी आणि थोडासा घरातला मसाला टाकलेला आहे. जर किचन किंग मसाला असेल तो टाकला तरीही चालेल, मी इथं घरातलाच गरम मसाला टाकून दिलेला आहे. आता मोठे मोठे टोमॅटो कट करून मी याच्यात टाकलेले आहेत ताईंनो, हे पहा अशा पद्धतीने, जास्त छोटे कट केलेले नाही आहेत मी, टोमॅटो मोठे मोठेच कट करून दिलेले आहेत. आता याला झाकण ठेवून मी मीठ टाकले, कारण मिठाने छान असा आपलं टोमॅटो मऊ पडणार आहे. मीठ टाकून छान असं हलवून घेते आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं बारीक गॅसवरती याला होऊ देणार आहे मी. कुकरचं झाकण मी लावलेलं नाहीये, फक्त वरनं मी आल्हाद ठेवून दिलेला आहे. पाच मिनिटानंतर थोडंसं स्मूथ झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी काय करणार आहे, की एक कप पाणी टाकणार आहे. तर पहा छान असे आपलं इथं मिक्स झालेली सगळी ग्रेव्ही. याच्यामध्ये मी टाकून देणार आहे एक कप पाणी. आणि पाणी टाकल्याच्या नंतर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे मशरूम बनवायची. ताईंनो, मशरूम तर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनतं, पण ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करा तुम्ही. आता फक्त ही मशरूमलाच नाही, तुम्ही ह्या पद्धतीने पनीर पण बनवू शकता. पनीरची भाजीसुद्धा खूप मस्त होते ह्या पद्धतीने. पनीर बनवा, काजू करी बनवा, काहीही बनवू शकतो, पण पनीर मटर पण छान होतं. तर आता मी याच्यामध्ये ना काय केलं, एक कप पाणी टाकलं आणि कुकरचं झाकण लावले. अजून याच्यामध्ये मी मशरूम टाकलेले नाहीत. कुकरचं झाकण लावून मी बारीक गॅसवरती तीन शिट्ट्या होऊ देणार आहे याच्या. तर इथे तीन शिट्ट्या कुकरच्या झालेल्या आहेत आणि आता मी झाकण काढते. छान असं आपली जी ग्रेव्ही होती ना ती सगळी मस्त अशी शिजली आहे ताईंनो, एकदम मऊ झालेली आहे. पहा अशा पद्धतीने पाणी जास्त टाकायचं नाही आणि खूप कमी पण टाकायचं नाही, काय होतं मग जळण्याची शक्यता असते. आता मी काय करणार आहे, चमच्याने किंवा मग आपल्याकडे पहा पोटॅटो स्मॅशर असतो जे पावभाजीचं, त्यांनी सुद्धा जर असं स्मॅश करून घेतलं तरी हे एकदम छान, शक्यतो पोटॅटो स्मॅशरनी पटपट होईल, चमच्याने थोडासा वेळ लागतो आपल्याला ह्या यानी. तर छान असं मिक्स करून घ्यायचं, चांगले मस्त एक जीव होईपर्यंत छान असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. कारण काय आहे, दही असतं ना तर आणखी थोडंसं हे झालं असतं, पण आता दही नाही आहे त्यामुळे मी होता होईल तेवढं चमच्याने करून घेते. तुमच्याकडे जर पोटॅटो स्मॅशर असेल पावभाजीचा तर त्यांनी केलं तर अतिउत्तम पटकन होईल. माझं ॲक्च्युली सापडाना कुठं आहे किचनमध्ये, म्हणून मी पटकन मुलांना पण भूक लागली होती तर म्हटलं चला चमच्यानेच हलवून घेते. छान असं एकजीव केलंय. आता यामध्ये मी काय करते की गरम पाणी टाकून देते. गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकलं त्याच्या टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो ताईंनो. चांगलं उकळलेलं कडकडीत पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं उकळी आली की नंतर याच्यामध्ये मी मशरूम ॲड करणार आहे. पहा छान उकळी आलेली आहे ताईंनो, याला चांगले एकजीव झाले. याच्यामध्ये जे मी मसाला लावलेलं जे मशरूम होतं चांगला अर्धा तासभर ते छान असं मसाल्यामध्ये डीप होतं छान मस्त. तर आता याच्यामध्ये मी हे मशरूम सगळं टाकून दिलं. आता थोडेसे फ्रोझन जे वाटाणे होते घरामध्ये ते टाकते. फ्रेश असेल तर अति चांगलं, पण आता नसल्यानंतर काय ऑप्शनला नसतं. आता पुन्हा आठ ते दहा मिनटं, कारण मशरूमला जास्त वेळ लागत नाही शिजायला, आठ ते दहा मिनटं बारीक गॅसवरती मी याला शिजू देणार आहे ताईंनो. छान असं झालंय पहा, भाजी तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. चपातीबरोबर आणि जिरा राईस बरोबर तर इतकं मस्त कॉम्बिनेशन आहे, पण चपातीपेक्षा मला बाजरीच्या भाकरीबरोबर आवडतं आणि जिरा राईस असेल तर मग मज्जाच वेगळी. एकदा नक्की ट्राय करा, सगळे खूप आवडीने खाणार आहेत ही मशरूमची भाजी. तर आता मशरूमची भाजी आली की छान असा मस्त हॉटेल स्टाईल जिरा राईस बनवावा म्हटलं, कारण त्याच्याशिवाय मज्जाच नाही. तर मग इथं तांदूळ घेतलाय, कुठलाही तांदूळ असला तरी आपला तर प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळे वेगळे ब्रँड वापरले जातात. आम्ही सुद्धा तीन चार प्रकार ठेवतो. वरण भात असेल तर इंद्रायणी, मग दुसरं असं काही हे असेल तर मग खिचडीसाठी पण कधी कधी इंद्रायणी वापरतो. कुपनाचा पण असतो ताई कधी कधी, कारण कुपनाच्या तांदळाचा खिचडी भात खूप छान लागतो. कोलम असतो, पुन्हा हा रोजाना असतो, असे तीन ते चार वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये आम्ही ठेवत असतो. कोलमचा शक्यतो जिरा राईस भारी होतो बरं का ताईंनो, पण आता आज आर्यन म्हणला नाही नाही मग मी रोजानाचा बनव, म्हणून मी इथं रोजानाचा बनवायला घेतलेला आहे.
तर जिरा राईस करायला ना शक्यतो बॉईल राईस तर छान होतो, सुट्टा सुट्टा एकदम हॉटेल स्टाईल. पण आता एवढा वेळ नव्हता कारण भुका लागलेल्या होत्या सगळ्यांना. मग मी काय केलं, भात बनवून घेतला. थोडासा चिकटच झाला आहे तो, कारण तो रोजानाचा थोडासा चिकट होतो, त्याला कमी प्रा पाण्याचं प्रमाण टाकावं लागतं. पण त्याला छान लागतो, जास्त सुट्टा सुट्टाही पोरांना गिळत नाही. मग आमच्या ध्रुवला तर अजिबातच गिळत नाही, थोडासा मऊसूत लागतोच. तेलामध्ये भरपूर असे जिरे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि छान असं हलवून घेत आहे. जिरा राईस पण तयार झाला इथं जेवणासाठी आमच्या.
करू का?
तर चला आज जरा घरातला लसूण वगैरे सगळा संपलेला होता, म्हणलं चला वर्षात दोन तीन जुड्या जरा काढल्या, मग म्हणलं पंधरा वीस दिवसाचं जरा काम होऊन जातं, मोकळा करून घेतला आणि त्याच्यामध्ये कचरा टाकून दिल्या. तर आता मागच्या वर्षीचा लसूण आहे, चांगला कंटक आहे आणि लसणाची कांडी पण बघा कशी टपकळ आहे. तर आता ह्या वर्षी याचं बी पण घरच्या लसणाचंच बी होणार आहे, कारण ह्या वर्षी पण लसूण लावायचा आहे. नवरात्रीमध्येच लावत असतो दरवर्षी, म्हणजे ते चांगला येतो. पण ह्या वर्षी पाऊसच जरा सुधरून देईना नवरात्रात, म्हणलं जरा होऊन द्यावं नवरात्र मग लावूयात म्हणलं. तर चांगला आहे अजून तरी. आम्हाला काळजी वाटली होती की मरण का काय न मरण म्हणजे कसं की आमच्या इकडे म्हणतात की लसणाची कांडी जर अशी बिलबिले जर झाली तर त्याला म्हणतात लसूण मेला. तर अशा वेळेस तर ह्या टायमाला तर लसूण लई महाग होतो, कारण प्रत्येक जण बियाला घेतं किंवा म्हणजे लागवडीला घेतं आणि घरामध्ये तर कंटिन्यू सिटीतले सगळेजण घेतच असते. पण आता हा मनीषाताईच्या आपलं सॉरी सुनीताताईच्या शेतामध्ये लावला होता आम्ही तीन वाफे आणि आमच्या बहिणीच्या तिकडे दोन वाफे, असे पाच वाफे लावले होते. मग आता वर्षभर गेलाय, अजून पण भरपूर शिल्लक आहे, पण तरी पण आता बियाला काही लागणार आहे ना ताई, बराच लय लागन बियाला, कारण टपकळ जी कांडी आहे तीच कांडी बघून लावू.
हम्म. पण अगो आम्ही काय केलं, अं, बहिणीच्या तिकडनं आणला होता ना तोच घरात वापरला आतापर्यंत. म्हणजे हा वर्ष सोडलाच नाही. आताशी दोन तीन जोड्या काढल्यात नाही का ग?
हा पण त्यात हा लसूण आहे ना इथलचा भारी झालता आपला, सुनीता ताईच्या शेतात लावला सुनीता ताई आहे ना, आता बस झालं, तीन जुड्या आहेत एवढ्याच.
हम्म. हा लय झालं तेवढं जातील महिनाभर.
बघू मग आता ह्याच्यात पेपरच आतरावं लागणार आहे घरात नेऊन, मग खाली
लगेच आतरायचं परत गळाला असता अगं ते.
आणि आतरी ते मग आणून आणि तरी तेवढे पेपर.
हा दोन ए फोर शीट आणून पे- पेपर हे केला ना खाली, मग ते सगळं की स्टोर.
ऊन असं पडलंय का माणूस वाळून निघेन डायरेक्ट.
हा मग काहीच सहन नाही होत, पाऊस सहन व्हायना, ऊन सहन व्हायना, आपल्या मनाने थोडी चालणार सगळं निसर्ग. <laughs> बरं ऐका आता आर्यन तू काय कर, जे पिकलेले आपल्या डोळा पडलेले सीताफळ काढून आण जा बरं, गळून जाऊ राहिलेत सगळे खाली, उगाच खराब होते.
बरं चला आणून दे मला पेपर.
तर एक ट्रॉ कपडे आज इतके पडलेत ना, पण वाळलेत सकाळ धरणं टाकलेत ना, वाळून गेले. तर मशीन मध्ये घातले होते सकाळ सकाळ, वाळून गेले ते अजून दहा मिनिटं ठेवले, वाळले असले तर घेऊन टाक आतमध्ये. ते लॉन मध्ये चांगले दिसत नाही, पण काय करणार, जास्त कपडे असले तर टाकावंच लागतं, कुठं कुठं कपडे टाकणार आहेत.
नाही नाही थोडेसे आहेत राहू.
ते झाडांवरती देत असतो आम्ही टाकून कधी मध्ये असे जास्त जर.
काय नाही त्या झाडांना पण सवय आहे. आमची दाजी लई खवळत असते आम्हाला, अरे काय म्हणते ते एवढं चांगलं गार्डन मला बघितलं का मला फ्रेश वाटायला पाहिजे, तर तुम्ही त्याच्यावर सगळा पसारा करून ठेवता. आम्हाला लय बरं बोलते, आम्ही म्हणतो हा आणि विषय कट करून टाकतो. आणि
हा आता नाही टाकणार आहे म्हणतो, जर राहू दे आता लय कपडे होते मग वाळायला तरी कुठे टाकायचे ताई, इतक्या दोऱ्या बांधल्या तर. पण काय होतं माहिती का, पाऊस आला ना ते तिथपर्यंत जाऊच तर ते सगळे कपडे भिजणार, मग ते आणा घरात न्या घरात, त्याच्यामुळे इथल्या इथं असले ना पटकन पळून काढता येतात लगेचच्या लगेच. आणि दोऱ्या बांधलेल्या आहेत पण ते नाही पुरत जास्त, जर कपडे साठवून धरलेले असले ना त्या रोजच्या रोजच्या असले की मग होतं ऍडजस्ट, पण जास्त असल्यावर ऍडजस्ट होत नाही, मग ते लॉन मध्ये टाकावंच लागते.
हम्म कष्ट खोड्या कशाला करतो? अय चिंट्या, ऊन नाही खाल्लं काय तू? दोन चार दिवस पाऊस येत होता म्हणून उन्हाला बसलाय साऱ्या सकाळचा. तोंडात नको बोट घालतो चा, येडा आहे का तू?
उठली उठली उठली.
तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना आणि शुभ गुरुवार. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली आणि सकाळ सकाळचं वातावरण, आमची गडबड चालली आहे आज नाश्त्याची. तर आज जरा उशीर झालाय पण लेट पण थेट. आज वांग्याची झणझणीत भाजी ताईंनी बनवली होती मस्तपैकी आणि ती दाजीला आज लय आवडली. कशी झाली दाजी?
छान झाली खूप.
कशी आहे आमची सुगरण?
<laughs>
आमचा ध्रुव पण घरीच आहे. ध्रुवला ढोसा म्हणलं का ध्रुवचं वेड पळून जातं. त्याला म्हणजे इतका आवडतो ताईच्या हातचा डोसा, म्हणजे रोज त्याला दिलं ना तरी कमी नाही आणि टिफिनला बी रोज तेच मागतो. तर आमच्या दाजींना तर ताईच्या हातचं जेवण केल्याशिवाय दिवसभर करमत नाही. वय दाजी, खावाच लागतोय.
बरोबर आहे.
आणि म्हणजे त्यांना बाकीचं मी जरी एखाद्या वेळेस केलं नंतर तिच्या हातची एखादी भाजी त्यांना पाहिजेच. मी बनवते का दाजी चांगली ते सांग.
बनवते ना, तू पण चांगली बनवते.
<laughs> पण तिच्या हातचं जेवण म्हणजे आमची ताई सुगरणच आहे तेवढ्या बाबतीत, स्वयंपाक
हम्म.
काय होतंय आज, काय होतंय तुम्हाला दोघांना?
सगळा छान बनवती.
हम्म?
काही काम आहे का माझ्याकडे?
नाही.
नाही बाई, काम कसलं आमच्या दोघांचं. होय दाजी,
<laughs>
नाही
काम असल्यावरच माणूस म्हणता का सांगा बरं.
नाही नाही. अरे लय दिवसानंतर वांग बनवलं म्हणून म्हणलं.
काही काम असेल
हा, वांग्याची भाजी दाजीला लय आवडती आणि बऱ्याच दिवसानंतर वांग्याची भाजी बनवली. बऱ्याच दिवस म्हणजे झाले असते ना आठ दिवस, पण ते सुनीता ताईने त्यांच्या शेतामधले वांग्याचे झाड आहेत त्याच्यातले वांगे फ्रेश ताजे आणून दिले होते आणि मग ताज्या वांग्याची भाजी भारीच होती दाजी का.
तुम्ही असं म्हणून म्हणून ना कोणत्या पाहुण्याच्या घरी गेलो मला वांग्याची भाजीच करते ते जेवण म्हणून.
<laughs> हा असं होईल.
मी म्हणलं अहो एकदा आवडत होती मला, कायम कायम थोडी आवडती.
हा ना?
हा ते आहे, रोज रोज थोडी वांग खाऊ शकतो, पण मला पण आवडती वांग्याचं भरीत म्हणा भाजी म्हणा, मला पण आवडते.
नाही नाही, माझ्याकडे काही काम असेल तर बिनधास्त सांगा, तसं काही
ए बाई असं नको म्हणू, काम बिम काय नाही आमचं, झाले चांगलं वांग कर कर. आणि
रोज नाही होत का वय हो?
दे मग एखादा.
काय
<laughs>
एखादा काय एखादा लाख
हम्म.
एखादा लाख
नाही बाई, पैसे सोडून बोला हो.
ध्रुवा कसं काय डोसा? ध्रुवा दम काढ, दम काढ जरा, त्याला मी कंट्रोल व्हायना. गरम गरम चाललंय काम त्याचं किचन वर बसून. आता डॅडी संग हॉस्पिटल मध्ये जायचं हा मस्त आणि मग आल्यानंतर औषध घेऊन झोपी जायचं है ना बाळा? हम्म. तर चला त्याच्यानंतर म्हणलं आमची चंदन कस्तुरी आज कुठं गेली आहे बघावात, कारण आज त्यांना सकाळपासून खायलाच दिलं नाही, द्यायचंय पण आवाज दिला तर काय आम्हाला आवाज द्यायनात ते, म्हणून म्हणलं बघावात त्यांना कुठं गेलेत ते. तर काही दिवसांना आज सकाळ सकाळच सोडून दिले होते बाबांनी त्यांना, कारण आजकाल दोन दिवसापासून लई कांगा वांगा करते, ओरडतेत मोठ्या मोठ्यानी की नाही सोडलं तर. आणि आता सोडलेत तर कुठेतरी गेलेत शंभर टक्के. मला असं वाटतंय की बाबांनी त्यांना गेटच्या बाहेर सोडून दिलंय, पण नाहीतर मग माझा आवाज ऐकल्याशिवाय ते दोघं येणार नाही असं कधीच होणार नाही. आणि कसं आहे आज आमचं स्वीटी आणि आपला चिंटू, चंदन कस्तुरी सगळे आज आनंदित आहे, कारण चार पाच दिवस झाले त्यांनाही कंटिन्यू पाऊस पाऊस पाऊस, तेही मज हे झाले. आणि आज चिंटू तर आमचा मगाशी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही की ऊन खात कव सकाळपासून कवळ्या उन्हाला बसलेला आहे. आपण उठ उठ म्हणलं ना अरे चिंटू तुला ऊन लागतंय, तरी पण परत उन्हातच जाऊन बसतोय, म्हणजे त्याला आवडतंय. तर त्याला असं आता का दोन दिवसापासून झाडांचा मेंटेनन्स चालू आहे आमचा. कसं थोडा पाऊस पडून गेला की झाडं बघा कसले फ्रेश झालेत अगदी. केळीच्या झाडाला मस्तपैकी घड आलाय केळीचा. आता पिकल्यानंतर आजकाल आम्ही पिकून देतो झाडालाच, काही पक्षी खातेत आणि पिकल्याच्या नंतरच आम्ही घरामध्ये घेऊन जातो. मग खातेत पोरं पण खातेत, किंवा मग आता अजून थोडे झाले त्याच्या केळीचे चिप्स पण करत असतो. तर आता थोडे पिकले की आमचं जरी लक्ष नसलं तरी आमचं ध्रुव बाळ येतं आणि ताईला म्हणतं, मला नाही म्हणत, तिला म्हणतो की आई केळीचे चिप्स बनव ना. मग एकदा बनवले की त्याला इतके आवडतेत ना की मग तो म्हणजे लय आनंदी होतो, खुश त्या दिवशी जास्तच. तर बघा आज मस्त म्हणजे आभाळ खुललंय, कुठूनच पावसाचं टेन्शन नाही, काय नाही काय नाही, छान वातावरण झालंय, ऊन पण चांगलं पडलंय. आणि पहा आता आज हे सगळं करून घ्यायचंय, पाऊस आला नाही म्हणजे झालं, कारण छोटं गवत आहे त्याच्यावरच आता लगेच औषध मारून टाकू, म्हणजे कसं की येणार नाही जास्त. म्हणजे आता भीती पण वाटती ना की त्या दिवशी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं की छोटं घोणस नावाचा जो साप असतो तो निघला होता, डायरेक्ट उंबऱ्यामध्येच येऊन म्हणजे बसला तो. आणि त्याचं जे छोट्या म्हणजे घोणस नावाच्या सापाचं छोटं पिल्लू जरी असलं ना तर ते खूप विषारी असतं. आणि आमच्या जुन्या घरी दोन वेळेस साप निघलेला, म्हणजे डायरेक्ट आपला जो दंड आहे हाताचा ह्या म्हणजे जाडीचा आणि हाईटच्या पाच ते सहा सहा फूट हाईटचा एवढी मोठी घोणस म्हणजे निघलेली. दोन वेळेस असं झालं. वर्षाला दरवर्षी अशी दोन वर्षे सलग निघायची. तर त्यावेळेस अं, मी एकटीच, मी आका आणि बाबा आम्ही तिघच राहायचो. त्यावेळी एकदा ध्रुव होता, लहान होता, आणि त्याच्या अगोदर एकदा जेव्हा निघली तेव्हा ध्रुव नव्हता. असंच तुमच्या छोट्या भाऊजींसोबत फोनवर बोलता बोलता बाहेर आले, मग मागचा दरवाजा खोलला आणि खोलला तर डायरेक्ट असा पसरलेला होता. इतकी घाबरले मी, म्हणलं आता काय करावं काय नाही, काहीच सुचना. आणि मग मग मी दाजींना फोन लावला, यांना लावला, मग ते साप धरणारे वगैरे त्यांनी पाठवले आणि मग त्याला ते पकडून नेले. तरी पण त्यांना येऊपर्यंत ते करूच तर दीड दोन तास बरेच गेले. म्हणजे भावाला फोन केला, अण्णांना फोन केला. आता कसं आहे ताईंनो, त्या दिवशी मी जसं सांगितलं की आमच्या अण्णा काही काम असो, आमचं इमर्जन्सी, दाजी कुठं बाहेरगावी गेलेले असो, काही असो, तरी पण अर्जंट फोन केला ना तरी पण लगेच येतात. तसं म्हणजे कधी पण, आता इथून मागं पण आम्ही दोघी घरी होतो, दोन्ही तुमचे दाजी पण ड्युटीवर असायचे, हे पण ड्युटीवर, आम्ही दोघीच सगळं सांभाळायचो घरी पण. मग असे काही कधी अडचण आली, दुखणं आहे भाणं आहे, रात्रीचं रुत्रीचं काही अडचण आली की एक फोन लावला की लगेच दोघं यायचे. मग त्यावेळेस आमचा भैया पण आलेला, अण्णा पण आलेले आणि मग त्याला त्याला धरून नेलेलं. दोन वेळेस तसंच झालेलं. आणि राहिला प्रश्न, त्यावेळेस अक्कांची तब्येत पण सारखी बिघडायची, सारखी बिघडायची. चार पाच दिवस झाले, आठ दिवस झाले का बिघडायची. पण मग असं करता करता सगळे ते दिवस निघून गेले. आणि आता आज असं गेले चार महिने झाले, आता अक्का पण आपल्याला सोडून गेल्या, जंगल विलाला सोडून गेल्या. तर आणि आता फक्त आणि फक्त राहिली आठवण. तर चला आता ह्या गोष्टींना प्र ही गोष्टी होतच असतात आणि जा होऊन जातच असतात. तर चला असो, त्या मानाने आता इकडं जे आपलं जंगल विला आहे त्याला आम्ही भरपूर पद्धतीने आमच्या होता होईल तेवढी सेफ्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही जी म्हणजे हे कंपाऊंड आहे तर त्याला हाफमध्ये एकदम छोट्या साईजची नेट लावलेली पहा दिसत असेल तुम्हाला, की जेणेकरून छोटे छोटे प्राणी किंवा असं हे सर्प म्हणजे आत नाही यावं म्हणून. पण तरी पण ते कुठून आलं काय आलं काही माहीत नाही. पण चला असो, काही नाही. त्या दिवशी बऱ्याच ताईंनी काळजी केली, साप निघला होता तर पोरींनो काळजी घ्या. आपल्या जो बुकिंग नंबर आहे ऑर्डरचा त्याच्यावरती बी काही ताईंनी बरेच म्हणलं की ताई तुम्ही हा मंत्र म्हणा, तो मंत्र म्हणा, मग साप येणार नाही, ही काळजी घ्या पोरींनो. म्हणजे खरंच रक्ताचं जरी नातं नसलं ना तरी पण तुमची इतकं म्हणजे आमच्यावर प्रेम तुमचं आहे सगळ्यांचं. आणि खरंच इतका कधी कधी भरून येतं की एवढे सगळ्या ताई मावशी काकू एवढे आपल्यावरती म्हणजे प्रेम करतात, आपले व्हिडिओ बघतात, आपले आपलंसं म्हणून आपलं माणूस आहे कोणतरी असं म्हणून कायम छान छान कमेंट्स करतात. तर खूप छान वाटतं या गोष्टीचं. तर चला, मला असं वाटतं हे दोघं काय नाही आहेत इथं, बाहेरच गेलेत. आता बाबालाच विचारते आता कुठं बाहेर काढून दिलेत की काय. आणि बाबा आता जेवण करायला आलेले आहेत घरात. दहा वाजले, दहा सव्वा दहा, दहा त्यांचा टायमिंग आहे त्या दहा सव्वा दहाचा जेवायचा. मग आता जेवले की निवांत मग एक झोप काढते आणि मग तीन साडेतीनला उठले की मग चहाला येते. चला आता ध्रुवाला देते दाजींसोबत काढून, ते म्हणले मी दाखवून आणतो पटकन, म्हणजे कसं त्यांना पण त्यांच्या कामाला पुढं जायला आणि आम्हालाही मग पुढचं काम करता येईल. त्याला औषधला देते, झोपी लावते आणि मग पुढचं काम करतो आता आम्ही. चला गप्पा चालल्या, काय गप्पा चालल्या, अजून झालं नाही का?
नाही झालं बाई अजून.
अजून खाल्ला पण नाही.
अजून खायचं तुला?
नाही आता लय पोट भरलं त्याचं,
<laughs> चल आता डॅडीचं आवरलंय, डॅडीला काम आहे पुढं, पटकन आवरून घे आणि जा, लगेच ये लवकर माग.
आता नको म्हणतोय.
हा
त्याला मी म्हणलं आता स्कूल बुडावलं, तब्येत ठीक नसली ना, आल्यावर औषध घेऊन झोपायचं, थोडा वेळ झोपशील का?
हा
हा म्हणतोय आता. थांब थांब पडशील
हा चल. त्या दिवशी पडला असाच तोंडावरती, हळूच उतर. चला आता
Bye bye.
Bye bye.
लवकर.
तर चला आता आज माळ पाणी करायचं राहिलं होतं आपल्या घटाला, तर म्हणलं तेवढं करून घ्यावा. इकडं बाबांचं जेवण चाललंय बघा त्यांचं, आणि माझं काम हे चाललं. तर हा ज्यावेळेस आपण याचा व्हिडिओ सोडला होता घटस्थापनेचा छोटासा व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स ह्या आल्या आणि बरेचसे लाईक त्याला आले की ताई ह्या ज्या दीपलक्ष्मी माता आहेत ह्या दोन्ही, तर तुम्ही ह्या म्हणजे कुठून घेतल्या किंवा ऑनलाईन घेतल्या असेल तर त्याच्या लिंक द्या, किंवा मग काय प्राइस आहे, कशा आहेत, काय आहे त्याच्याबद्दल सांगा. तर ताईंनो हे जे आमची धनतेरसची खरेदी आहे ना ताई,
याची हा आपण व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये पण दाखवल्या होत्या आणि हे कुठेही ऑनलाईन वगैरे मागवलेल्या नाही आहेत ताईंनो.
पितळी आहे ह्या.
ह्या पितळी आहेत प्रॉपर आणि याचं एक लक्ष्मी मातेचं वजन जवळजवळ पाच ते सात किलो आहे. म्हणजे ते इतक्या जड आहेत, एका हातात उचलत नाही, घासायला वगैरे असं जागेवर ठेवून घासावं लागतं. म्हणजे एकदम भरीव आहेत त्या, पोकळ नाही येत. आता त्या उभे केलेल्या आहेत, नाही तर कधी तुम्हाला मी ज्यावेळेस धुईल ना त्यावेळेस दाखवल उलट्या करून. एकदम भरीव आहे हे जे सगळं आहे, हे भरीव आहे पूर्ण, असं पोकळ काहीच नाही. म्हणजे जवळजवळ सात किलो एका लक्ष्मी मातेचं वजन असणार आहे, कारण एका हाताने ते सहसा उचलत नाही, इतकी जड आहे ही दीपलक्ष्मी मा लक्ष्मी माता. तर धनतेरसला आम्ही दोघींनी म्हणजे आमचं काय असतं दोघींचं थोडीशी असं सेविंग करून करून मध्यंतरी, जसं की सगळ्यांना ताईंना माहिती आहे की आम्ही गल्ला बनवतो. म्हणजे गल्ला असतो एक प्रॉपर आमचा, स्वातीचा एक असतो, माझा एक असतो. किंवा मग आता म्हणजे मागं ज्यावेळेस फोडला ना त्यावेळेस त्याच्यानंतर आम्ही दोन सेपरेट ठेवले. मग त्याच्यामध्ये दहा वीस पन्नास शंभर असे आम्ही सेविंग करून करत करत म्हणजे त्याच्यामध्ये टाकत असतो. भले पाच रुपये जरी इकडे तिकडे पडलेले दिसले ना की त्याच्यामध्ये टाकून देत असतो. आणि मग असे काही असलं सणसूद की मग अशा काही वस्तू त्याच्यात अजून थोडेसे पैसे घालून घ्यायचे. तर हे काय घ्यायचं आमचं याच्यामध्ये नव्हतं नाही का गं स्वाती?
हा आम्ही सहज असं दुकानामध्ये गेलो आणि आमची नजर याच्यावरती पडली, म्हणलं वाव किती सुंदर आहे, घ्यायच्या का? दाजींना म्हणलं घ्यायच्या का? दाजी म्हणले घ्या तुम्हाला घ्यायचं असेल तर. मग याच्यामध्ये अजून दो मोठी साईज पण होती, पण ती नाही घेतली.
त्याची ही नव्हती बरोबर.
चोवीस का सव्वीस हजार.
नाही नाही पण त्या मोठी साईज होती, पण ते इतक्या अट्रॅक्टिव्ह आणि इतक्या सुंदर नव्हत्या. ह्या जितक्या सुंदर नाजूक मस्त दिसत होत्या, याच्यापेक्षा थोड्याशा जाड होत्या आणि याच्यापेक्षा चार ते पाच इंचनी आणखी वरती हाईटवाल्या होत्या.
त्याची प्राइस थोडीशी जास्त होती, पण प्राइस हाय असून सुद्धा म्हणजे त्या इतक्या छान आकर्षक नव्हत्या नाही का ग.
हा, ह्या आकर्षक होत्या मग घेतल्या. आणि त्याच्या मागच्या वर्षी धनतेरसला आम्ही मोठ्या मोठ्या सात हजाराच्या समया घेतल्या होत्या, तर त्या पण तुम्हाला दाखवते, तिकडे ठेवल्यात घासून. अं, त्याचे पण वजन लई आणि हा त्याच्या कास्टिंग वरती.
त्या पण जड आहेत पूर्ण.
आणि आता आजकाल तुम्हालाही माहिती पितळाचा भाव काय झालाय, खूप महाग झालाय. सगळ्याच गोष्टी चांदी पितळ आणि सोनं तर बापरे, सोन्याने तर डोंगरच गाठलाय.
बरं, मी जाऊ का? मी येतो थोड्या करून मोटर आला, तिकडे जातो, मोटर चालू करून येतो माझं.
बर बर ठीक. हा
तर असं पहा, अशा पद्धतीचे आहेत. ऑनलाईन वगैरे लिंक नाही आहे ताईंनो, हे आम्ही शॉपमधूनच घेतलंय.
बऱ्याच ताई हा लिंक.
भांड्याच्या दुकानामध्ये तुम्ही जाऊन विचारू शकता. मला तर गजलक्ष्मी माता होता, एवढ्या मोठ्या मोठ्या होत्या ताईंनो, इतकं वजनाच्या ताई, त्याचं पन्नास किलो वजन होतं दोन्हींचं नाही का ग.
हम्म पंचवीस पंचवीस किलोच्या होत्या.
आणि घ्यावा वाटत होत्या मला त्या पण, म्हणले आपलं महादेवाच्या मंदिरामध्ये दोन्ही साईडला दोन ठेवू, पण दाजी म्हणले थांब नंतर घेऊ आपण, आता सध्या नको. मग राहून गेलं. आवडायला का आपल्याला सारी दुनिया आवडती <laughs> बघ घ्यायचं.
हा पण घ्यायला घ्यायचं तेवढं तयारी पाहिजे ना.
हा
तर ह्या त्यावेळेस आणल्या होत्या आम्ही.
वस्तू आहे एक वर्षानुवर्ष, म्हणजे याचं जे महत्व आहे, म्हणजे हे जुन्या पारंपरिक ज्या वस्तू असतात याला याच्या पुढे किती नवीन वस्तू येऊ द्या तरी त्याला तोड नाही. आणि ह्या ज्या वस्तू आहे ह्या काही दिवसांनी याचीच परत फॅशन निघती. आता बघा इथून माग म्हणजे असं म्हणजे आढळून येतं, पहिल्या बायका बघा लॉंग स्लीव्हच्या ब्लाऊज वगैरे घालायच्या किंवा पफ स्लीव्ह असायची आहे ना ग ताई.
हम्म
आणि ती नंतर त्याची फॅशन कमी कमी होत होत ती फॅशन कमी कमी झाली, पूर्ण बाही पण कमी झाली ब्लाऊजची, कमी कमी होत होत पूर्ण स्लीव्हलेस आली. आणि आता परत इतकी लॉंग झाली आणि पहिलीच फॅशन परत आली पफ स्लीव्हची. तसं असतं.
हम्म
परत बघा जुन्या पारंपरिक ज्या वस्तू होत्या की आपण भांड मातीच्या भांड्यांमध्ये आपण स्वयंपाक करायचो जुन्या सगळ्या चुलीवरती वगैरे, तर ते कालांतराने कालबाह्य होत गेले. मग गॅस सिलेंडर आले, ते ते करता करता जमाना बदलला. आणि आता परत लोकांची आवडी निर्माण झाल्या की जुन्या पारंपरिक वस्तूंमध्ये किंवा भांड्यांमध्ये हे बनवायला लागलीत लोक आता.
बदल होतो.
आणि हॉटेलमध्ये गेलं तरी पण हंडी काय म्हणतात ना, शेवगा हंडी, परत बैंगन हंडी, असं काय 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 काय.
चुल चुलीवरचं जेवण लोक परत पसंत लाईक करायला लागलेले आहेत आता.
हा
शक्यतो जिथं गावठी जेवण आहे तिथं लोक जास्त लोकांचं म्हणजे आता मन हे व्हायला लागलेले, लक्ष वेधित व्हायला लागलेले, तिथं जा जातात लोक. शेतामधलं जेवण, चुलीवरचं जेवण अशा ठिकाणी जायला लागलेले. तर चला जुनं ते सोनंच असतं किती काही केलं तरी.
हो. तर चला म्हणलं आता आज तुळशीच्या पानांची माळ घालावा. आता जसं जसं डोक्यात काल जास्वंदीच्या फुलांची माळ घातली होती देवीला, आज म्हणलं तुळशीच्या पानांची घालावा. आता उद्याच उद्या ठरवीन काय करायचं ते.
आणि ह्या दीपलक्ष्मी मातांची प्राइस आहे ना ताई नो किलोवर असती.
तर
जसं तुम्ही जर पोकळ घेतल्या, पोकळ तर शक्यतो मी नाही पाहिला बरं का, पोकळ ठेवावा पण नाही, भरीवच ठेवलेलं चांगलं असतं घरामध्ये. जे पण देवांच्या आपण मूर्त्या ठेवतो तर याच्या प्राईसच्या अकॉर्डिंग, वजनाच्या अकॉर्डिंग याची प्राइस ठरती. तर म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा हजार, वीस हजार, पंचवीस तीस तीस हजारापर्यंत आहेत, घ्यावं तशा आहेत ह्या.
तर व्हिडिओचा एंड संध्याकाळी करते ताईंनो. चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल. भेटूयात आपल्या ताईंनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.